त्याचं प्रमुख कारण आपल्या सर्वांना आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न हजाराचं मताधिक मिळालं आणि आम्ही महायुतीच्या उमेदवार दुनिया अर्चना तयचा प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पंचावन्न हजार साधारण मताने या ठिकाणी मायनस गेलेलो आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि ही परिस्थिती आम्ही जाऊन नव्हतो की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येनं बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा असेल बीड जिल्हा असेल जालना जिल्हा असेल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर सीतीमालाचे जे भाव होते तो उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे तर सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक दृष्टिकोनातून पाऊल उचललेली होती त्याचबरोबर मीही कांद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना या ठिकाणी एक पंधरा मिनिटात फोन करू झालं जा, बोल ना पंधरा मिनिट मीही कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना या ठिकाणी पत्र व्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्येही पणन खात्याकडून तसा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवडून उल्लेख करू इच्छितो आता सर्वांना आश्चर्य वाटत परंतु लहान कोंडी मोठा घास घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा धरंगी पाटील उपोषणाला बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज महा कुठलीही काळजी कर करण्याचं कुठलं कारण नाही असं मी एक मराठा सेवा संघाचा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता का म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगाने मीही या प्रयत्नामध्ये सातत्यानं गेल्या वेळेस सुद्धा सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केले आहेत आणखीनही आम्ही प्रयत्न करतोय शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी मानवाच्या बाबतीमध्ये शेतीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काय अडचणी ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य आहे की बऱ्याच दिवसातनं पाळणा हल्ल्यानंतर काय झालं एवढा आनंद झालाय की नेमकं कशामुळे काय घडलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक हो आहे आज आपण सगळेजण पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहीत आहे सर्व जनतेला माहित आहे पत्रकार बांधवांना माहीत आहे सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहीत आहे या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढं कोणीच जाऊ शकत प्रोधे एक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझाही परत पाच हजार पंचावन्न हजार मतं शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभवत करावं लागत ही वस्तु तिथी नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेला आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला त्या जी चाहूल लागलेली होती आणि त्यामुळं सगळेजण म्हणायचे की राजभाऊ विधानसभेपेक्षा जास्त पाळत आहे मी तर साडेतीन चार तासाच्या वरती प्रचार करत होतो त्या पिरियड मध्ये झोपलो सुद्धा नाही रात्र दिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्या मी कुठल्याही गावात जाईल त्यावेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ती नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवांचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्या पुढं सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मागा पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्या सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी आवर्जून आणखीन सांगू इच्छितो की ज्यावेळेस जनंगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं या अगोदरही कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरनं चाळीस वर्ष पूर्वी सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षात अकरा वर्षाचा असताना मराठा महासंघाचा असंख्य वेळेस उपोषण झाली आठवण मोर्चे निघाले परंतु पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज बांधवाला मिळू लागले त्याचबरोबर सगळे सोयरेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे परत दहा टक्के आरक्षण शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे परंतु आणखीही काही थोड्याफार चर्चेतन मार्ग नेमकी निघण्याच्या बाबी त्या मला शंभर टक्के खात्री आहेत की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक याच्यावरती चर्चा होऊन या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत ते आम्ही एक पंधरा सतरा आमदार याच्यावरती सातत्यानं कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही ह्याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब हे शासनाचे जे प्रमुख आहेत भेट घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याकडून लोकर पटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून तो आमचे प्रयत्न असणार आहे आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो कुणीही काळजी करू नका कारण या ठिकाणी ही लाटच अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कुणीच काय करू शकत या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झाली होती त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा जोमाने या ठिकाणी कामाला लागावं कारण येणारा हा काळ येणार सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहे पंचायत समिती नगर परिषद त्या नगरपालिका येत्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला लाग कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस मी सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायची त्यावेळेस निवृत्त ह्या गोष्टी मी समजून न घेणे करता नाही त्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती की दिवसभर या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कुणीही दिसलेलं नव्हतं त्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत की जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्या बद्दलची नाराजी आहे आणि तालुक्या तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजी आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या, या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा होता तोच डबल ताकदीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जे जे आश्वासन मी या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला दिले आहेत माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले आहेत त्या डबल ताकदीनं या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणची उद्योगधंद्याची विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जोमाना आम्ही या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळं तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या करून करू नका शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाचं एक रसायन म्हणतात जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं वागले तर निश्चितपणानं आम्ही चांगल्या पद्धतीनं राहू आम्ही पाठीमाग पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला आहे हात जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामाकरता करता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो पण विनाकारण जर ह्याचं काय भांडवल करून कुणाला करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईल या ठिकाणी वागावं लागेल परत म्हणून जबाबदार धरण्याचं कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी बार्शी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता नम्रतेची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी बांधवांना काम करण्याचा प्रयत्न करतोय या ही सगळ्यात शेती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याच्या या ठिकाणी प्रमाणिकपणानं प्रयत्न केलेलाय आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखी काय नाराजी असेल किंवा का आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजभाऊ या ठिकाणी तुमच्या चुका आहेत या ठिकाणी काय दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही कुठल्या काही गोष्टीची जर काही राहत असेल ती दूर या ठिकाणी प्रयत्न केला जाईल परंतु या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या झोमानं या ठिकाणी कामाला लागावं आपापल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती कामकाजा करता सज्ज असेल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू